प्रवास का करायचा? आयुष्य खूप सुंदर आहे आणि ते अजूनच सुंदर बनवण्यासाठी प्रवास करायचा. फुलाफळांनी, पानांनी, डोंगर रांगांनी, नदीखोऱ्यांनी, मोकळ्या रस्त्यांनी, सूर्याच्या किरणांनी, सफेद धुक्यातूनी, वादळ वाऱ्यातूनी, पावसाच्या रिमझिम सरींमधूनी प्रवास करताना आयुष्य खऱ्या अर्थाने जगायची एक वेगळीच अनुभूती मिळते. रोजच आपल्या दुःख आणि वेदनांना उराशी बाळगून न ठेवता सकारात्मकतेने नकारात्मकतेवर मात करण्यासाठी हा सुंदर असा प्रवास गरजेचा ठरतो. मोकळा श्वास कधी घेतलाय का? तो घ्यायचा असेल तर झोकून द्यायचं स्वतःला या प्रवासात दिसणाऱ्या निसर्गामध्ये. आयुष्य खूप सुंदर आहे, तेवढंच लहान देखील आहे, हे लक्षात ठेवलं तरी बस. मग जीवन जगण्याची कला आपसुकच आत्मसात होते. माझ्या आयुष्याचा अविभाज्य घटक म्हणजे हा अनोखा प्रवास, जो शेवटच्या श्वासापर्यंत सुरूच राहणार. नमस्कार मंडळी, Shree Swami Samarth. आज मी आले आहे प्रतापगडाच्या पायथ्याशी असलेल्या Shivkalin khedegaon येथे. हिवाळ्याची चाहूल आणि आजची सहल म्हणजे एक सुंदर अनुभूती म्हणायला हरकत नाही. व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी प्रवासाचं महत्त्व सांगितलं. स्वामींच्या सेवेत आल्यापासून मी पहिल्यापेक्षा जास्त प्रवास करायला लागले आणि त्याचा आनंद घ्यायला लागले. सोबतच या सृष्टीकडून बरंच काही शिकायला मिळतंय याचे समाधान वाटते. कित्येक थोर व्यक्तिमत्वांनी सांगितले आहे की घराचा उंबरठा ओलांडून बाहेरचे जग पाहायला शिका. आपल्या स्वामींची शिकवण देखील हीच आहे. आपल्याला एवढे सुंदर आयुष्य लाभले, पण आपण बऱ्याचदा नकारात्मक गोष्टींना आपलंसं करून आपल्याच चौकटीत अडकून राहतो. या चौकटीतून बाहेर पडणं आपल्याच हाती असतं. ईश्वराने निर्माण केलेली ही मनोहर सृष्टी पाहताना भान हरपून जातं, जे आपल्याला घरी बसून तर समजणार नाही. मी आध्यात्मिक झाल्यापासून मला हे प्रकर्षाने जाणवू लागलं की आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त प्रवासाचा आनंद घेता यायला हवा. चला तर आता मी जिथे आले आहे त्या निरागस निसर्गाच्या कुशीत असलेल्या ठिकाणाची माहिती जाणून घेऊया.
Shivkalin khedegaon हे प्रतापगड किल्ल्याच्या पायथ्याशी असलेले एक हस्तकला केंद्र आहे, जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील गावचे जीवन, परंपरा, व्यवसाय आणि कौटुंबिक जीवनाची झलक दाखवते. येथे हस्तकलेच्या माध्यमातून त्या काळातील घरे, हत्यारे आणि जीवनशैलीचे चित्रण करण्यात आलेले आहे, जे नवीन पिढीला प्रेरणादायी आहे. हे ठिकाण निसर्गरम्य असून शहरातील मुलांना इतिहास आणि संस्कृतीची माहिती देण्यासाठी उत्तम आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील गावातले जीवन, परंपरा, व्यवसाय याबद्दल माहिती मिळते. त्या काळातील वाडा, राहणीमान आणि हत्यारे यांचे प्रदर्शन करण्यात आलेले आहे. हस्तनिर्मित वस्तूंपासून ते कौटुंबिक जीवनातील दृश्यांपर्यंत अनेक गोष्टींचे चित्रण आहे. हे केंद्र आपल्या संस्कृती आणि वेशभूषा जपण्याचे काम करते. हे ठिकाण प्रतापगड किल्ल्याच्या पायथ्याशी असून येथील वातावरण निसर्गरम्य आहे. प्रवेश शुल्क म्हणाल तर प्रति व्यक्ती 100 रुपये आहे. बऱ्याच सोयीसुविधासुद्धा आहेत आणि लहान मुलांसाठी म्हणाल तर हे ठिकाण उत्तम आहे. प्रवास हा केवळ एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्याचा अनुभव नसतो, तो आपल्या आयुष्याचा एक महत्त्वाचा अध्याय असतो. प्रत्येक प्रवासात नवे अनुभव, नवी माणसं, नवीन विचार आणि जगण्याची नवी दृष्टी मिळत जाते. जीवनाच्या गतीमध्ये कधी आपण स्वतःलाच हरवून बसतो, पण प्रवास मात्र पुन्हा आपल्याला स्वतःकडे घेऊन जातो. माझ्या आयुष्यातला प्रत्येक प्रवास मला काहीतरी शिकवून गेला. कधी धीर, कधी संयम, कधी आनंदाची अस्सल चव, तर कधी शांततेची गोड सावली. बॅगेमध्ये सामान भरताना ज्या आशा अपेक्षा असतात, ती ठिकाणं गाठताना मन अधिकच समृद्ध होत जातं. प्रवासाचे मार्ग कधी खडतर असतात तर कधी फुलांनी सजलेले, पण प्रत्येक मार्ग मला माझ्याबद्दल थोडं अधिक सांगतो. जसे प्रवासाचे टप्पे बदलत जातात तसेच आयुष्याचेही, कधी चढ तर कधी उतार, पण या सर्वातून माझे आयुष्यही एका सुंदर प्रवासासारखेच पुढे सरकते. आणि शेवटी कळते की केवळ जगण्यापेक्षा प्रवास किती महत्त्वाचा आहे, कारण त्याच प्रवासात आपण स्वतःला शोधतो, स्वतःला उलगडतो.
आजचा हा संपूर्ण प्रवास तुमच्यासोबत शेअर करताना मला अगदी अंतर्मनातून आनंद झाला. माझ्या आयुष्याचा मार्ग जेवढा बदलला तो केवळ माझ्या प्रयत्नांमुळे नाही, तर स्वामींमुळे आणि त्यांच्या आशीर्वादामुळे. आयुष्याच्या रस्त्यावर चालताना जेव्हा जेव्हा पाय घसरले, आशा अगदी विरून गेली किंवा मन थकले, तेव्हा Swami महाराजांनी अदृश्य हात धरून मला पुन्हा उभं केलं. त्यांच्या या कृपेमुळेच आज मी हा प्रवास आणि माझं आयुष्य इतक्या कृतज्ञतेने जगू शकत आहे. आपण सगळेच आयुष्य नावाच्या या मोठ्या प्रवासाचे प्रवासी आहोत. प्रत्येकजण वेगवेगळ्या अनुभवांकडे, वेगवेगळ्या धड्यांकडे, वेगवेगळ्या आशा आणि स्वप्नांकडे चालत असतो. पण या प्रवासात एखादा क्षण असा असतो ज्या क्षणी आपल्याला जाणवतं की आपण एकटे नाही, काहीतरी शक्ती आहे, काहीतरी शांत असा प्रकाश आहे जो सतत आपल्यासोबत आहे. माझ्यासाठी तो प्रकाश आणि ती शक्ती म्हणजेच Shree Swami Samarth maharaj. त्यांच्या कृपेने मला हे शिकायला मिळालं की जीवनात येणारा प्रत्येक प्रसंग, तो चांगला असो वा कठीण, त्यात काही ना काही अर्थ असतोच. जसं एखाद्या डोंगरावर चढताना अधूनमधून श्वास घ्यायला थांबावं लागतं, तसंच आयुष्यातही थांबून शांतपणे स्वतःकडे पाहणं गरजेचं असतं. स्वामींच्या नावात तीच शांतता आहे, तीच समज आहे आणि तीच आपल्याला पुढे नेणारी आहे. माझ्या आयुष्यातील प्रवासाने मला अनेक गोष्टी शिकवल्या. धीर, संयम, स्वीकार, कृतज्ञता. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोणत्याही परिस्थितीत हार न मानणं. Swami महाराज म्हणतात, भक्तावर संकट आलं तर ते त्याच्या उन्नतीसाठी असतं. आज या क्षणी मी हे पूर्ण मनाने सांगू शकते की माझ्यावर आलेल्या प्रत्येक आव्हानाने मला अधिक मजबूत, अधिक सजग आणि अधिक आध्यात्मिक बनवलं. तुम्हा सर्वांच्याही जीवनात अशा काही वाटा असतील ज्या खूप कठीण वाटतात, काही प्रश्न असतील ज्यांची उत्तरं सापडत नाहीत, काही दुःख अशी असतील ज्यांचं वजन जड वाटतं. आपण मनापासून Shree Swami Samarth म्हणत राहिलो, मनामध्ये श्रद्धा ठेवली तर मार्ग नक्कीच सापडतो. स्वामींचा आशीर्वाद आपल्याला योग्य वेळी योग्य दिशेला नेतो. फक्त आपल्याला विश्वास आणि श्रद्धा ठेवायची असते. आजचा हा व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला मी मनापासून एक गोष्ट सांगू इच्छिते. तुमच्या आयुष्याचा प्रवास कितीही वेगळा, कितीही आव्हानात्मक असला तरी स्वामींच्या नावात आशा आहे, साहस आहे आणि नवीन ऊर्जा आहे. तुम्ही एक पाऊल टाका, Swami 10 पावलांनी तुमच्यासोबत असतील आणि तेवढंच बळ देतील. भविष्यातही मी अशाच आणखी प्रेरणादायी आणि स्वामींच्या कृपेने भरलेल्या व्हिडिओंद्वारे तुमच्या जीवनात प्रकाश आणण्याचा प्रयत्न करेन. तोपर्यंत स्वामींच्या कृपेच्या छायेखाली राहा. Shree Swami Samarth.